रत्नागिरी जिल्ह्यातील संगमेश्वराचं नाव घेतलं की प्रमुख दोन गोष्टी लक्षात येतात. एकतर चालुक्यकालीन श्री कर्णेश्वर मंदिर, तसेच धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज.
इथे काही आपल्याला अवशेष पाहायला मिळतात. तर हे अवशेष राजवाडा नसून एक मंदिराचे अवशेष आहे. कारण हे बघा, समोरच इथे एक नंदी आहे आणि ज्या ठिकाणी नंदी असतो त्याच्या विपरीत दिशेला महादेवाची पिंड देखील असते.
ती तारीख होती 4 फेब्रुवारी 1682. मराठ्यांच्या इतिहासातील हा एक काळा दिवस होता. याच दिवशी मुकर्रब खानाने छत्रपती संभाजी महाराजांना बेसावध असताना अटक केली. गिरजोजी आणि अर्जोजी या दोन व्यक्तींच्या न्यायनिवाड्यासाठी छत्रपती संभाजी महाराज खेळण्यावरून आले होते. त्याकाळी या भागाची महसूल व्यवस्था सरदेसाई यांच्याकडे होती. त्यांच्याच वाड्यामध्ये छत्रपती संभाजी महाराज थांबले होते.
हाच तो देसाईंचा वाडा जिथे संभाजी महाराजांना पकडण्यात आले होते. सध्या या वाड्याची खूप दुरावस्था आहे.
संभाजी महाराजांना अटक झाल्यानंतर नावडी बंदरामार्गे बहादूरगड व तिथून पुढे तुळापूर अशा प्रकारे महाराजांना बांधून आणण्यात आले. त्या क्रूर मोगलांनी 40 दिवस महाराजांवर क्रूरपणे अत्याचार केले. 40 दिवस त्यांचे हालहाल करून त्यांना मारण्यात आले. कधी त्यांची बोटं छाटत, कधी त्यांची नखं तोडत, जीभ काटली, डोळ्यामध्ये गरम गरम सळया कोंबल्या, अशा प्रकारे त्यांना मारले. परंतु माझ्या राजाने कधीच धर्म सोडला नाही.